नमस्कार, मी Vijaya Waman. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार नंतर धुळे हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. लोकसभा असो किंवा मग विधानसभा निवडणुका, काँग्रेसकडून पहिला प्रचाराचा नारळ हा नंदुरबार आणि धुळे या आजूबाजूला असलेल्या जिल्ह्यांमधूनच वाढवला जायचा. परंतु आता नंदुरबार पाठोपाठ भाजपनं धुळे हा जिल्हा काबीज केला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत MIM पक्षाने धुळ्यात आपले पाय रोवले. धुळ्यात एकूण 5 मतदारसंघांचा समावेश होतो. त्यामध्ये प्रामुख्यानं काँग्रेस, भाजप, अपक्ष आणि MIM या सर्वच पक्षांचा वरचष्मा जो आहे तो आजपर्यंत पाहायला मिळाला. धुळे जिल्ह्यात लोकसभेत मतदारांनी काँग्रेसच्या बाजूने कौल दिला आहे. मात्र या निवडणुकीचा धडा घेत भाजपनं विधानसभा निवडणुकीत धुळ्यातील मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीचा निकाल कुणाच्या बाजूने लागणार? MIM सारख्या पक्षाला पुन्हा एकदा धुळ्यातून आमदार निवडून आणता येणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागू नये. धुळे जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघातील निवडणूक ही 2019च्या विधानसभा निवडणुकीप्रमाणे नसेल तर यापेक्षा जास्त चुरशीची असेल. येत्या 2 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. याच पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आलाय. धुळ्यातील विधानसभा मतदारसंघाची राजकीय स्थिती कशी आहे, त्या ठिकाणी संभाव्य लढती कशा होऊ शकतात, कोणत्या पक्षाला ही जागा सुटू शकते याचा अंदाज वर्तवण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. आणि त्या ठिकाणी सध्या विद्यमान आमदार कोण आहेत अगोदर त्यावरती नजर टाकूया. साक्री विधानसभेत मंजुळा गावित या अपक्ष आमदार आहेत. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कुणाल पाटील हे आमदार आहेत. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात MIMचे फारुख शहा हे सध्याचे विद्यमान आमदार आहेत. तर सिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे जयकुमार रावल हे आमदार आहेत. सोबतच पुढील विधानसभा मतदारसंघ म्हणजे शिरपूरमध्ये सध्याच्या घडीला भाजपचे काशीराम पावरा हे आमदार म्हणून निवडून आलेले आहे. अशा पद्धतीने अपक्ष, काँग्रेस, भाजप, MIM अशा सर्वांचाच बनून हा धुळे विधानसभा मतदारसंघ आहे. आता विधानसभा निहाय राजकीय परिस्थिती नेमकी कशी असणार आहे ते जाणून घेऊयात. गेल्या विधानसभा निवडणुकीत धुळे शहर मतदारसंघातून शिवसेनेचे हिलाल माळी आणि अनिल गोटे यांच्यामध्ये मुख्य लढत झालेली होती. मात्र या मतदारसंघातून MIMचे डॉक्टर फारुख शाह हे विजयी झाले होते. फारुख शाह यांनी 3307 मतांच्या फरकाने या ठिकाणाहून विजय मिळवला होता. या मतदारसंघामध्ये त्यांनी गुलाल उधळला. आता पुन्हा या ठिकाणी लोकसंग्राम पक्षाचे नेते व माजी आमदार अनिल गोटे, भाजपचे अनुप अग्रवाल, शिंदे गटाकडून सतीश महाले आणि ठाकरे गटाकडून डॉक्टर सुशील महाजन हे सध्या विधानसभेची तयारी करतात. मात्र कोणाच्या पारड्यात तिकीट जाईल हे पाहण्यासारखे. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भाजपच्या ज्ञानज्योती भदाने आणि काँग्रेसचे कुणाल पाटील यांच्यात ते लढत झाली होती. या ठिकाणी काँग्रेसचे कुणाल पाटील यांचा दुसऱ्यांदा विजय झालेला आहे. कुणाल पाटील यांनी ज्ञानज्योती पाटील यांचा 14,564 मतांनी पराभव करून जागा जिंकली. आता या ठिकाणी लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेले माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे भाजपकडून इच्छुक आहेत. सोबतच भाजपकडून राम भदाने, मनोहर भदाने यांच्या नावाचीही चर्चा जोर धरते. महाविकास आघाडीकडून या ठिकाणी कुणाल पाटील यांचं नाव निश्चित मानलं जातं. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे सिंदखेडा. सिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे जयकुमार रावल आणि राष्ट्रवादीचे संदीप बेडसे यांच्यामध्ये लढत झालेली होती. या जयकुमार रावल यांचा विजय झाला होता. जयकुमार रावल यांनी संदीप बेडसे यांचा 42,915 मतांनी पराभव केला होता. या ठिकाणी पुन्हा एकदा संदीप बेडसे हे इच्छुक आहेत. दुसरीकडे शरद पवार गटाकडून कामराज निकम, ठाकरे गटाकडून हेमंत साळुंके तर काँग्रेसकडून श्यामकांत सनेर यांनाच उमेदवारी दिली जाऊ शकते, म्हणजे उमेदवारी करण्यासाठी हे इच्छुक आहेत. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे साक्री. साक्री विधानसभा मतदारसंघात भाजपचे मोहन सूर्यवंशी आणि काँग्रेसचे धनाजी अहिरे यांच्यामध्ये मुख्य लढत झाली होती. या ठिकाणी अपक्ष उमेदवार मंजुळा गावित यांचा विजय झाला होता. मंजुळा गावित यांनी मोहन सूर्यवंशी यांचा 7,265 मतांच्या फरकाने पराभव करत विजय मिळवला होता. या ठिकाणी ठाकरे गटाकडून नागरे परिवारातील सदस्य निवडणूक लढवू शकतात. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या तोंडावर मंजुळा गावित यांना भाजपकडून तिकीट मिळण्याची सुद्धा दाट शक्यता वर्तविण्यात येते. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे शिरपूर. शिरपूर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे काशीराम पावरा, काँग्रेसचे रणजित पावरा आणि अपक्ष डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांच्यामध्ये लढत झालेली होती. या ठिकाणी भाजपाचे काशीराम पावरा यांचा विजय झाला होता. काशीराम पावरा यांनी 49,174 मतांनी पराभव करून ही जागा जिंकली होती. या ठिकाणी भाजपकडूनच तुषार रंधे तर अपक्ष म्हणून डॉक्टर जितेंद्र ठाकूर पुन्हा निवडणूक लढवण्याची तयारी करतात. आता येऊयात धुळे जिल्ह्यामध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला तर काँग्रेसला 1, MIMला 1 आणि अपक्ष असं गणित बनलेलं होतं. मात्र यावेळेचं गणित कसं असेल हे सांगणं सध्याच्या डेटला कठीण असलं तरी धुळेकर तुम्ही कमेंट नक्की करू शकता. आणि नुकत्याच ज्या झालेल्या लोकसभा निवडणुका आहेत यामध्ये काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांचा विजय झाला. यामुळे जिल्ह्यात भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत आपल्याला धुळ्यामध्ये बघायला मिळू शकते. जिल्ह्यातील कोणत्या विधानसभा मतदारसंघाची जागा कोणत्या पक्षाला मिळणार यावरच विधानसभेचं राजकीय समीकरण ठरणार आहेत. कुरघोड्या होणार आहे, घोडेबाजार होणार आहे, फोडाफोडी होणार आहे आणि बंडखोरी सुद्धा होणार आहे. धुळे शहर विधानसभा मतदारसंघावर महायुतीकडून भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असे तीनही पक्ष जे आहेत ते दावा करतायत. तर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गट ही जागा मागणार असून अशाच पद्धतीने जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघांवरती विविध पक्षांकडून दावे केले जाणार आहे. त्यामुळे यावेळी कदाचित अपक्ष उमेदवार सुद्धा निवडून येऊ शकतात. मात्र तुम्हाला काय वाटतं, हे जे 6 विधानसभा मतदारसंघ तुमच्या समोर मांडलेले आहे यामध्ये प्रबळ दावेदार कोण आहे आणि निवडून येण्याची शक्यता कुणाची जास्त आहे, कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.